क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत नमस्कार मी मेघा हेप्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात व अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जतच्या जयघोषात जत गांगापूर पालखी रथ यात्रा रवाना पालखी रथ यात्रेत हजारो भाविक भक्त सहभागी येथील श्री दत्त भक्त मंडळ जत यांच्या वतीनं दरवर्षी जत ते गांगापूर पदयात्रा काढण्यात येते या पदयात्रेत जत तालुक्यातील भक्त मंडळी बरोबरच येथील भक्त मंडळी सहभागी असतात जत्ते गाणकापूर या पदयात्रेचं हे त्रेचाळीसाव्या वर्ष असून या वर्षी प्रथमच श्री दत्तभक्तांच्या भक्तांच्या सहकार्यानं श्री दत्तगुरूंच्या पादुका व पालखीसाठी आकर्षक असा चार चाकी रथ तयार केलाय आज सकाळी ब्राह्मणपूर येथील श्री दत्त मंदिरात श्री दत्तगुरूंची पूजा व आरती झाल्यानंतर श्री गुरुदेव दत्तांच्या पालखीत ठेवून ती पालखी नव्यानच यात्रेकरता तयार करण्यात आलेल्या व फुलांनी सजवण्यात आलेल्या रथात ठेवून श्री बंकेश्वर मंदिरापासून या पालखी रथयात्रेची सुरुवात करण्यात आली श्री दत्तभक्त व जत्ते ते या पदयात्रेचे प्रमुख श्री बसप्पा चौगुले हे विना घेऊन रथाच्या पुढे चालत होते त्यांच्यासोबत हजारो भाविक भक्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा व दिगंबरा दिगंबरा श्री पाद दिगंबराचा गजर करत त्यांच्या सोबतीनं पुढे जात होते एसी ही दत्तगुरूंची पालखी रथा यात्रा जात शहरातून मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी सुवासिनी महिला पालखी रथा पुढे घागरीनं पाणी ओतून निरांजनानं औक्षण करत दिसत होत्या तर शहरात जागोजागी पालखी रथापुढे फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत पालखी रथाचं स्वागत करण्यात येत होतं ही पालखी रथ यात्रा ब जत बस स्थानक परिसरात आल्यानंतर येथील श्री दत्तगुरूंच्या मंदिरात जत ते गाणगापूर नेण्यात येणाऱ्या श्री दत्तगुरूंच्या पादुका नेण्यात आल्या त्यानंतर श्री दत्तगुरूंची आरती घेऊन या पादुका पालखी रथात ठेवून पुढे ही पालखी रथ यात्रा पुढे वळसंघ मार्गस्थ झाली येथील जत ते गाणगापूर पदयात्रेत सहभागी झालेल्या सर्व भाविक भक्त यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या व वा, अल्पफाऱ्याचं वाटप रिक्षा युनियनचे पदाधिकारी अरुण जाधव निलेश माने अबू मुजावर बाळू शिंदे विजय जाधव राजू केतन पैगंबर शेख अशोक सावंत राजू कांबळे सोमनाथ कांबळे आनंदराव भोसले यांच्या उपस्थितीत सामाजिक व राजकीय नेते किरण शिंदे व दिनकर पतंगे यांच्या हस्ते करण्यात आले या पालखी रथ यात्रा प्रसंगी अजिंक्यतारा विद्याप्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ जाधव हो। जिल्हा परिषदचे माजी सभापती स्नेहलता जाधव अंबिका हो। नवरात्र नवरात्रोत्सव मंडल जतचे अध्यक्ष शाजीबापू भोसले दिनकर पतंगे किरण शिंदे आदी उपस्थित होते जत ते गाणगापूर जाणारी पालखी रथ यात्रेचं संपूर्ण नियोजन झाले असून ही पदयात्रा जत वळसंग गुड्डापूर बोरगी हळगुणकी सालुडगी अलमेल भिल्लवाड ते गाणगापूर अशी जाणार असल्याचे या पदयात्रेत प्रमुख बसू चौगुले शशिकांत मोदी गुरुनाथ बिज्जर्गी अक्ष अजय शिंदे भीमराव देवकर विजय काटे पुंडलिक पांढरे शहाजीबापू भोसले अरविंद कोरे तानाजी यादव यांनी सांगितलंय वारीत श्री देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत अध्यक्ष बसवराज महाराज अलगूर सहभागी झालेत ते आपल्या बी न्यूज नेटवर्क वरती संपूर्ण वारीचे अपडेट देत राहणार आहेत तर दत्तरिक्षा स्टॉपच्या वतीनं किरण शिंदे अरुण जाधव निलेश माने मुजावर बाळू शिंदे विजय जाधव राजू केतन पैगंबर शेख अशोक सावंत यातील मुल्ला राजू कांबळे सोमनाथ कांबळे आनंदराव भोसले लक्ष्मण मा माने इत्यादी उपस्थित होते बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद